आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत 399 मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu शहरात राजगड आणि गणेशनगर या दोन वेगवेगळ्या ठिकाणी राहत असलेल्या दोन तरुणाचे उपचारादरम्यान सेलू व परभणी येथील खाजगी रुग्णालयात निधन झाल्याची घटना घडली आहे. याबाबत संबंधितांनी पोलिसांना दिलेल्या खबरेवरून आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. जालना येथील पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये शिक्षण घेत असलेल्या राजगड कॉलनी सेलू येथील गोपाल तुकाराम कल्याणकर वय 20 वर्ष या तरुणास श्वसनाचा त्रास होत असल्याने शुक्रवार 30 ऑक्टोबर रोजी परभणी येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले असता त्याचे उपचारादरम्यान निधन झाले. तर शहरातील एका खाजगी कारखान्यात काम करत असलेल्या अशोक भगवान बुधवंत वय 43 वर्षीय इस्मास कामाच्या ठिकाणी 1 नोव्हेंबर रोजी कारखान्यात सफाई काम करत असताना अचानक बेशुद्ध पडल्याने त्यास उपचारार्थ शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान त्याचे निधन झाले. त्याच्या मृत्यूचे नेमके कारण मात्र समजू शकले नाही. या प्रकरणी संदीप सोपानराव पतंगे व अशोक परसराम बुधवंत यांनी दिलेल्या वेगवेगळ्या खबरेवरून कलम 194 अन्वये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास सेलू पोलीस करत आहेत. आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar.